बघा, एका बॅट्समनने एकशे दहा धावा काढल्या, त्यापैकी तीन चौकार आणि आठ षटकार होते. तर त्याने धावून काढलेल्या धावांच्या संख्येची टक्केवारी किती? बॅट्समन लेकरांनो, पहिली गोष्ट त्यानं तीन चौकार म्हणजे तीन चौकारमध्ये एका चौकारमध्ये चार रन असतात, म्हणून हे तीन चौकार आहेत. तीन काय आहेत? चौकार. मग या तीन चौकाराचे रन किती? तर हे बारा रन. गणित म्हणते आठ षटकार, आठ हे आहेत षटकार लेकरांनो. षटकार म्हणजे एका षटकारामध्ये सहा रन असतात. मग या षटकाराचे आठ षटकाराचे एकूण रन किती? आठ सखम अठ्ठेचाळीस. हे तीन चौकार आणि आठ षटकार यांच्या रनांची बेरीज किती? तर आठ दोन दहाशे शून्य, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, हे साठ रन त्यानं जागेहून काढले असे छक्के चौके मारून. मग आता धावून काढलेल्या धावा किती? त्यासाठी धावून किंवा पळून धावून काढलेल्या धावा किती बाबा? त्याने एकूण रन काढले एकशे दहा पैकी साठ रन हे जाग्याहून काढले. बस, टोलून दिला छक्का गेला, टोलून दिला चौका गेला, असे त्यानं तीन चौकार आठ षटकार जाग्याहून काढलेले रन साठ. मग आता पळून काढलेले रन किती? त्यासाठी एकशे दहा वजा साठ, त्याचं उत्तर पन्नास रन. हे धावून काढलेले किंवा पळून काढलेले. आता या पन्नास रनाची टक्केवारी किती? म्हणून हे पन्नास रन अंशस्थानी छेदस्थानी त्यांना काढलेले एकूण रन मांडावे लागतात. उत्तर टक्क्यामध्ये सांगायचं म्हणून गुणीला शंभर अशा पद्धतीचं. हे शून्य हे शून्य घालवा. आता पाच सोबत हे शंभर गुणीला आणि भागीला अकरा, याचा अर्थ अंशामध्ये गुणाकार पाचशे, छेदस्थानी अकरा. हा भाग कसा जातो तर पंचेचाळीस पॉईंट पंचेचाळीस टक्के. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, विनंती प्रार्थना अशी की असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. माझी कळकळीची विनंती अशी की फक्त गुगलवर चार शब्द मांडा, तुम्हाला लागलीच प्रश्न सापडल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास, असं वचन तुम्हाला देतो. माझे हजारो प्रश्न अपलोड आहेत कितीतरी दिवसा अगोदरपासून, कितीतरी वर्षा अगोदरपासून. मला बरेच स्पर्धा परीक्षा देणारे प्रश्न लेकरं, परीक्षार्थी प्रश्न विचारतात. त्यामुळे कोणताही प्रश्न विचारण्या अगोदर फक्त त्या प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, वाघ सर लागलीच हजर. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे आमचा, असे आम्ही अनेक प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या हितापोटी काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. लेकरांनो, एक्झाम ग्रुपमध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.